नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा स्वागत आहे. आज आपण स्पेशली आता इथून पुढे लग्नाचा सीझन सुरू होत आहे. लग्नामध्ये तुम्हाला जर बस्त्यामध्ये द्यायच्या घ्यायच्या साड्या बघायच्या असतील तर ती व्हरायटी खूप छान आलेली आहे. कमीत कमी 180 पासून ते मी आज तुम्हाला 1000-1200 पर्यंत दाखवणार आहे. सगळ्याचं बजेट काय 2-2.5 हजाराचं नसतं, द्यायचं घ्यायचं बजेट एकदम कमीतलं असतं. त्याच्यामुळे ह्या कमीतल्या सगळ्या साड्या तुम्हाला दाखवणार आहे. एकदम न्यू स्टॉक आहे आणि ट्रेंडिंग सगळ्या साड्या असणार आहेत. म्हणजे सगळ्याच्या परिचयाच्या ह्या सगळ्या साड्या. रेंज सांगतो, ज्यांना आवडल्या क्वांटिटी 10, 20, 30, 40, 50, 200, 400, 500, म्हणजे हव्या तेवढी क्वांटिटी मिळेल. मस्त स्टॉक आलेला आहे. आता काही सगळ्याच्या परिचयाची साडी आहे माहेश्वरी कॉटन. हे माहेश्वरी कॉटन म्हणजे कॉन्ट्रास्ट आहे ही साडी. आता ही प्युअर घेतल्यानंतर कमीत कमी 3700, 3900 आपल्या इथं आहे, पण ही तुम्हाला फक्त आणि फक्त 1250 वगैरे बसणार आहे. म्हणजे स्टार्टिंग रेंज आहे 1250. हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन, यात तुम्हाला 7-7, 8-8 कलर्स बघायला भेटतील. यात 1000-1200 पासून ते 1700-1800 पर्यंतची रेंज आहे. आणि प्युअर घेतली तर 3900, 4000 अशी रेंज बघायला भेटणार आहे तुम्हाला. आता हे प्युअर मल कॉटन विथ कलमकारी डिझाईन, सध्या म्हणजे सगळ्याला हवी आहे बघा ही मल कॉटन वगैरे. हे पण तुम्ही असं ऑफिस म्हणजे आणि द्यायला वगैरे तुम्हाला खूप रिच आहेत. आणि ही सगळी रेंज तुम्हाला 1000-1200 रेंज असणार आहे. कलमकारी प्युअर मल कॉटन. आता हे प्युअर मोडाल अजरकमध्ये मोडाल सिल्क असतं हे विथ लाइनिंग. सुंदर साडी आहे, सगळ्याची परिचयाची आहे. ही पण तुम्हाला 1000-1200 रेंज बसणार आहे मोडालमध्ये. सुंदर आहे, एक एक अंदाज सांगतो फक्त तुम्हाला. आणि सध्या सगळ्यात जास्त मार्केटमध्ये ट्रेंडिंग साडी जामदानी. हे बघा, ही जामदानी, पदर जामदानीचा असतो. आणि ह्याच्यात जे हे बघा, ही डिझाईन दिली ती सध्या एवढी ट्रेंड आहे ही डिझाईन जामदानी मधली. पूर्ण डिझाईन असणार आहे ही, विविंगची डिझाईन असणार आहे. पल्लू तर सगळ्याला माहिती आहे, ब्लाऊज पण मस्त येणार आहे ह्या साडीचा. काय सुंदर साडी आहे. क्वांटिटी हवी तेवढी, म्हणजे ज्यांना जे जे हवंय तेवढी क्वांटिटी हवंय तेवढ्या सगळ्या साड्या तुम्हाला ह्याच्यात अवेलेबल आहेत. 10 मागा, 50 मागा, 100 मागा, काहीच विषय नाही. क्वांटिटी बाबतीत काहीच विषय नाहीये. हे जामदानी सिल्क मस्त आहे. हे एक असणार आहे सॉफ्ट सिल्क विदाउट बॉर्डर. हा पण पॅटर्न एकदम कन्सेप्ट नवीन आहे. बजेट ज्यांचा 1000-1200 आहे ना त्यांच्यासाठी या साड्याचं कलेक्शन असणार आहे. हे बघा ही साडी, हे सगळं soft silk without border with silver zari, golden जरी, जशी हवी तशी जरी तुम्हाला मिळणार आहे. ही पण तुम्हाला 850 पासून ते 1000-1200 पर्यंत रेंज बसणार आहे ह्या पण साडीची. आता आपण ह्या साड्या एवढ्या विकल्यात, परत एकदा रिस्टॉक झालाय. गाय वासरू डिझाईन, ही पण सध्या मार्केटमध्ये एवढी ट्रेंड आहे या साडीचा. हे बघा, ही गाय वासरू डिझाईन आता ही कमी मध्ये आली. आपण 1600, 1700, 3500 अशा विकल्यात, पण ही तुम्हाला 1000-1200 पर्यंत या साड्या बघायला बसणार आहे. बघा बरं, सॉफ्ट सिल्क मध्ये मटेरियल आहे या साडीचं. सॉफ्ट सिल्क एकदम युनिक डिझाईन आहेत. यात तुम्हाला डिझाईन्स पण बघायला भेटणार आहेत. हे बघा, ह्या डिझाईन डिझाईन एकदा बघून घ्या, हवी तेवढी क्वांटिटी आहे. लग्नाचा बस्ता वगैरे बांधायचा विचार करताय तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये आल्यानंतर तुम्हाला मन समाधान होईल एवढी व्हरायटी, डिझाईन्स, कलर्स मस्त आलेले आहेत. रेंज आपली ऑलरेडी कमी आहे. कमी म्हणण्यापेक्षा ज्यांना क्वालिटी घ्यायची त्यांनी आपल्या इथे या, कारण ह्याच्यात डुप्लिकेट पण असतं, काही विषय नाहीये. आता हे असणार आहे पटोलामध्ये, हे असणार आहे कॉटन पटोला. कॉटन पटोलाची डिझाईन प्रॉपर असणार आहे, विविंगची असणार आहे, म्हणजे हे प्रिंट वगैरे नाही. ही पण तुम्हाला 1000-1200ची रेंज बसणार आहे. आता ही आहे सॉफ्ट सिल्कमध्ये पटोला विथ बॉर्डर वगैरे. हे बघा, हे with border soft silk patola. ह्याची रेंज थोडी जास्त बसते, 1000-1200 पर्यंतच. हे बघा, ही पण सॉफ्ट सिल्क मध्येच. ही पण साडीचा पॅटर्न बघा काय सुंदर आहे या साडीचा पॅटर्न. जर बॉर्डर वापरून कंटाळा आला आणि तुम्ही जर वेगळं शोधताय तर खूप सुंदर व्हरायटी आहे बघा. ही पण मस्त व्हरायटी आलेली आहे. ह्याच्यात कलर्स बघा, डिझाईन बघा, सगळे डार्क लाईट पेस्टल्स जसे हवे तसे कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. हे बघा ही साडी. आणि त्या खालच्या पटोलामध्ये तुम्हाला एक 2-3 कलर दाखवतो. सगळे रनिंग कलर्स आहेत, रनिंग पॅटर्न्स आहेत. हे बघा, हे काय सुंदर कलर्स आहेत बघा. त्याच्यानंतर ही असणार आहे बनारसी सिल्क कमी रेंजमध्ये. बनारस, हे सॉफ्ट सिल्क मध्ये बनारस असणार आहे. ह्याची पण रेंज तुम्हाला 1000-1200ची रेंज आहे बघा. मटेरियल एवढं सुंदर आहे या साडीचं, नो फिसकायचं नो काहीच, म्हणजे असं एवढी साडी सुंदर असणार आहे. अंगावरती आहे का नाही हे समजणार नाहीये. आता बघा, हे पण एक सॉफ्ट सिल्क मध्ये थोडा भरगच्च बुट्टा. रेंज 1000-1200, सगळ्या तुम्हाला 1000-1200 द्यायच्या हे साड्या दाखवत आहे. आता हे सॉफ्ट सिल्क मध्ये पटोला डिझाईन, म्हणजे पटोलाचा बॉर्डर, पटोलाचा पदर आणि पटोलाचा ब्लाऊज पीस. हे बघा ही साडी, एक साडी पूर्ण खोलून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही असणार आहे सॉफ्ट सिल्क मध्ये पटोला, पटोलाचा पदर येईल, पटोलाची बॉर्डर आहे या साडीला. हे बघा, हे पटोलाची बॉर्डर आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी असणार आहे. आणि ब्लाऊज खूप सुंदर दिला या साडीचा. हे बघा, हे पटोलाचा ब्लाऊज पीस. ह्याची पण रेंज तुम्हाला 1000-1200. यात कलर्स, डिझाईन, व्हरायटी, क्वांटिटी हवी तेवढी, काहीच विषय नाही म्हणजे त्या साड्याचा. आणि ही सगळ्या परिचयाची आहे इरकल, गर्भरेशमी कॉटन इरकल, हे लक्षात घ्या. ही पण एक सगळ्याच्या परिचयाची आहे साडी, पण आपल्या इथं कलर रेंज आहे. आता ह्याची रेंज तुम्हाला 750-800 पासून ते 1000-1200 1500 पर्यंत बघायला बसणार आहेत या पण साड्या. आता ही पण बघा, ही पण गर्भरेशमी असणार आहे. लाईट कलर पिंक, 850 रुपयाला फक्त साडी तुम्हाला बसणार आहे ही साडी. क्वालिटी बघा, म्हणजे पैशाचा विषय नाही आजकाल, क्वालिटी खूप छान आलेल्या आहेत. हे बघा, ही पण सध्या व्हायरल आहे ही साडी, चेक्स मध्ये इरकल गर्भरेशमी.
with टोक पदर 1875 वगैरे. आणि मार्केटमध्ये सगळ्यात जास्त ट्रेंडिंग साडी ही चेक्स विथ पटोला बॉर्डर. आता मार्केटचा रेट आहे बघा सगळ्यांना 1700 1800 वगैरे, पण आपल्या इथं नितीन वस्त्र निकेतनमध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 1400 रुपयाला ही साडी बघायला भेटणार आहे. एवढा ट्रेंड आहे या मार्केटमध्ये या साडीचा, खूप जास्त ट्रेंड आहे. हे बघा, हे त्यातल्या कलर्स स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती घर बसल्या या साडीची ऑर्डर करू शकता फक्त आणि फक्त 1400 रुपयाला. 1800 रुपये मार्केटमध्ये प्राइस चालू आहे या साडीची, आपल्या इथं फक्त तुम्हाला 1400 रुपयाला बघायला भेटणार आहे. काय सुंदर साडी आहे बघा. हे बघा, सगळ्यात जास्त ट्रेंडिंग साडी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे मरून कलर. एक साडी तुम्हाला खोलून दाखवतो. यात खोललेली आहे का मॅडम एखादी? एक खोलून दाखवतो तुम्हाला साडी पटोलाची. हे बघा, हे सध्या म्हणजे अशी पूर्वीपासून साडी चालत आलेली साडी, काय म्हणतात, पूर्वीपासून चालत आलेली साडी वलकलम सिल्क, तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही ही साडी. ह्याच्यामध्ये कसं असतं, एक खासियत आहे, फक्त बॉर्डर रेशम बॉर्डर, रेशम पल्लू, प्लेन आणि बॉर्डरची साडी. पण हे वलकलम सिल्क नावावर चालतं. ही फक्त बसणार आहे तुम्हाला 875 रुपयाला, ते पण सिल्कमध्ये. हा, सिल्कमध्ये लक्षात घ्या, 875 तुम्हाला द्यायला एवढी भारी साडी आहे ही, एक नंबर साडी असणार आहे. हे बघा, ही पल्लू, पल्लू किती सुंदर आहे साडीचा बघा, भरगच्च पूर्ण प्लेन आणि बॉर्डरची साडी असणार आहे. आणि त्याच्यामध्येच हे डोली सिल्क, डोली सिल्क जर प्लेन नको असेल आणि तुम्ही सिल्क बघताय तर हे असणार आहे डोली सिल्क. ही पण एक युनिक मस्त आणि लाईट वेट विदाऊट जरी साडी असणार आहे. ही जरा जर वगैरे काहीच नाहीये, जर वगैरे काहीच नाहीये. एक तुम्हाला सांगितलं नाही साडी विदाऊट जर, रेशम बुट्टा, रेशम बॉर्डर. यात तुम्हाला 7 ते 8 कलर्स. हे बघा, एक कलर्स काय सुंदर आहे बघा ही व्हरायटी. म्हणजे जे 80 प्लस आहेत, 60 प्लस आहेत आणि त्याला साडी घ्यायची तर विदाऊट जर असते, ह्याला मेंटेनन्स काहीच नाहीये. एक नंबर साडीचा पॅटर्न असणार आहे वलकलम सिल्क आणि डोली सिल्क. आणि तुम्हाला म्हणलं ना मी साडी खोलून दाखवतो. हे बघा, ही साडी सगळ्याला हवी आहे, पण 1800 1700 1800 रेट देत बसू नका. नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, तीच क्वालिटी तीच व्हरायटी फक्त आणि फक्त 1400 रुपयाला बसणार आहे तुम्हाला ही साडी. पॅटर्न काय सुंदर आहे बघा, मस्त आहे. हे विविंग आहे, हे काय प्रिंट वगैरे नाही दिसते, ती बॉर्डर विविंगची आहे, सगळ्याच्या परिचयाची आहे. मी जास्त सांगणार नाही, फक्त रेट सांगितला का तर मार्केट चालूच आहे. आपल्या इथं फक्त 1400 रुपयाला बसणार आहे. तुमचं लग्न ठरलंय आणि द्यायच्या घ्यायच्या वगैरे साड्या बघताय तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या, मन समाधान होईल. पण तुम्ही देणार त्यांचं पण मन समाधान होईल एवढी छान क्वालिटी असणार या साड्याची. कारण आपण क्वालिटी जास्त भर देतो. रेट काय थोडं इकडे तिकडे होत असतं, पण क्वालिटी समोरच्या दिली, तुमचं पण नाव निघतं, आमचं पण नाव निघतं. ज्यांना बस्ता वगैरे बांधायचा आणि द्यायच्या काही साड्या बघताय तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. खूप छान व्हरायटी आलेली आहे. मी तुम्हाला 180 पासून ते 1200-1500 पर्यंत टोटली व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष शॉपला यावं लागेल. काय आपण ऑनलाईन विकत नाहीत. आणि द्यायच्या घ्यायच्या 10 मागा, 5 मागा, 20 मागा, 50 मागा, 100 मागा, एकाच व्हरायटीमध्ये क्वांटिटी हवी तेवढी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी नक्की शॉपला व्हिजिट करा, व्हिडिओ शेअर करा. ज्यांचं लग्न ठरलंय त्यांचा बस्ता बांधायचा आणि तुम्हाला माहिती आहे की बस्ता बांधायचा आहे, तर ही क्वालिटी तुम्हाला युनिक असणार आहे. बाहेरच्यापेक्षा 100% नाही, 1000% रेट आपले ऑलरेडी रिझनेबल आहेत. का तर आपण क्वालिटी विकतो, आज 35 वर्ष झालं तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये कधीही कॉम्प्रोमाइज नाही. क्वालिटी हवी असेल तर नितीन वस्त्र निकेतनला या. आणि ज्यांना बस्ता वगैरे बांधायचा आहे आणि नवरीच्या वगैरे साड्या पाहिजेत, ते पण नवीन कलेक्शन खूप छान आलंय. एकदा आल्यानंतर परत तुम्हाला ही व्हरायटी क्वालिटी सगळ्या कळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि ज्यांना घ्यायचे त्यांनी नितीन वस्त्र निकेतनला नक्की व्हिजिट करा.